एक तर ते कुठेही गेले असतील आणि कोणी त्यांना मदत केली असेल तरी देखील त्यांच्यावर कारवाई होते तुम्हाला दिसतंय. मदत करणाऱ्यांना आम्ही सोडत नाहीये. आता माझं मत एवढंच आहे की या संदर्भात नीट चौकशी करू द्यावी, सगळी चौकशी पूर्ण होऊ द्यावी. आम्ही कुठल्याही दोषीला सोडणार नाहीये. याचा उपयोग कुठल्याही राजकारणाकरता करू नये.
देवेंद्रजी, आज मोर्चे येतात आहे, पुण्यात पण मोर्चा निघाला बीड प्रकरणावरून आणि अंजली दमानिया यांनी आरोप केला की मुंडे समर्थक माझा छळ करताय, मला धमक्या देतात.
बघा, पहिली गोष्ट तर अशी आहे की मोर्चे काढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण बीडच्या प्रकरणामध्ये सरकार आणि पोलीस पूर्ण शक्तीने त्या ठिकाणी कारवाई करताय, निर्धाराने कारवाई होते. या प्रकरणामध्ये काहीही झालं तरी कोणालाही वाचवण्याचा कोणी प्रयत्न केला तरी आम्ही वाचवू देणार नाही, कोणालाही वाचवलं जाणार नाही. जे जे दोषी आहे आणि या प्रकरणाच्या अनुषंगाने जे लोक दादागिरी करतात, जे लोक हप्ते वसुली करतात, अशा सगळ्यांवर जरब बसवायचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे या संदर्भातली योग्य कारवाई चालली आहे आणि श्रीमती अंजली दमानिया यांची काही तक्रार असेल त्यांनी पोलीसला द्यावी, पोलीस त्याच्यावर निश्चित कारवाई करतील.
सर, या आरोपींचं गुजरात कनेक्शन देखील समोर येत आहे.
देवेंद्रजी, अतिशय गंभीर बाब उघडकीस आली आहे. गोरेवाडाला 3 वाघ आणि 1 लेपर्ड हे बर्ड फ्लूमुळे गेलेला आहे. त्याचा अहवाल आणि केंद्रीय स्तरावर पण झालाय, याचे परिणाम पुढे येऊ शकतात.
निश्चितपणे बर्ड फ्लूने गेले असं प्राथमिकदृष्ट्या त्या ठिकाणी लक्षात येत आहे. त्यामुळे बर्ड फ्लू प्रिव्हेंट करण्याकरता, तो थांबवण्याकरता ज्या काही उपाययोजना त्या करण्यात येतात.
सर, गुजरात कनेक्शन पण आरोपींचं समोर येत आहे आणि धनंजय मुंडेंच्या
परिवार पार्ट्यांबद्दल आपण काही मुद्दे मांडलेले आहेत. नॅशनल ज्या राष्ट्रीय पार्ट्या आहेत त्यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
मी बोललो त्याच्यावर भाषणात.
भाऊ, हिंदी में बताइए, 3 बाघों की मौत हुई है गोरेवाड़ा में.
भाऊ, या बीडच्या आरोपींचं गुजरात कनेक्शन देखील समोर आलेलं आहे. ते इतर राज्यात देखील पळून गेलेले आहेत आणि धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी प्रामुख्याने या मोर्चातून होत आहे.
दोन गोष्टी आहेत. एक तर ते कुठेही गेले असतील आणि कोणी त्यांना मदत केली असेल तरी देखील त्यांच्यावर कारवाई होते तुम्हाला दिसतंय. मदत करणाऱ्यांना आम्ही सोडत नाहीये. आता माझं मत एवढंच आहे की या संदर्भात नीट चौकशी करू द्यावी, सगळी चौकशी पूर्ण होऊ द्यावी. आम्ही कुठल्याही दोषीला सोडणार नाहीये. याचा उपयोग कुठल्याही राजकारणाकरता करू नये, ही एक गंभीर बाब आहे. एक अतिशय चांगल्या आणि लोकांमध्ये लोकप्रिय असलेल्या सरपंचाची निर्घृण हत्या झाली आहे. त्यामुळे त्या हत्येचा उपयोग हा राजकारणाकरता होऊ नये, तर त्यातनं समाजामध्ये काहीतरी सुधार व्हावा असा आमचा प्रयत्न.